आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अमोल मिटकरी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, हिवाळी अधिवेशनाचा अंतिम आठवडा सुरू झाला आहे, अनेक प्रश्न सध्या प्रलंबित आहेत. अवकाळी पावसावरती सरकार काही शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज जाहीर केलं का?
पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही विदर्भाच्या जेवढे आमदार परिषद आणि सभागृहात आहेत विधानसभेमध्ये, त्या सर्वांनी अर्थमंत्री दादांकडे जी मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने केली ती सर्व मागणी मंजूर होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि मी स्वतः मागच्या आठवड्यातील शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना भेटून अधिवेशनाचा कार्यकाळ पूर्ण व्हावा आणि हे अधिवेशनसुद्धा आठवडाभर चालावं अशी विनंती केली, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय भेटेल. शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. विदर्भाच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरताच या अधिवेशनाची मला वाटते ॲग्रीमेंट जे आहे नागपूर करार, तो त्याकरताच आहे.
विदर्भामध्ये अधिवेशन होते, विदर्भाचे अनेक प्रश्न सोडावे यासाठी आणखी अधिवेशनाचा वेळ वाढवावा अशी मागणी होते, आपण ही मागणी करणार?
मीच मागणी केलेली आहे, मी पत्र पण तसं दिलेलं आहे आणि माझ्या सहमेत म्हणजे समवेत अनेक आमदारांची ती इच्छा अपेक्षा आहे की अधिवेशनाचा कार्यकाळ या सरकारने पूर्ण करावा तीन आठवड्याचा, कारण अधिवेशनाचं कामकाज सातच दिवस झालं आहे, तीन दिवस आता होणार आहे. तीन आठवडे चालणारं अधिवेशन दहा दिवसावर येता कामा नये. त्याकरता शेतकऱ्यांना न्याय मिळायचा असेल तर या आठवड्यावर पूर्ण वेळ अधिवेशन चाललं पाहिजे.
वारंवार आपण पाहतो की अधिवेशन काळात असेल अमोल मिटकरींकडून एक गुप्त व्हिडिओ जो आहे तो समोर येतो, तसाच एक फोटो तुम्ही आज ट्विट केला, नेमकं काय आहे तो?
आणि मी आमदार निवासमध्ये थांबलेलो आहे आणि आज सकाळी दादांना भेटायला जाण्याकरता मी आमदार निवासाच्या बाहेर पडलेले असताना एका आमदार महोदयांच्या दालनाच्या बाहेर उष्टी पडलेली अन्नाची ताटं दिसली. ते मला फार वाईट वाटलं की एकीकडे अन्न अन्न करून एका एका दाण्यासाठी शेतकरी रात्रंदिवस अखंड मेहनत घेतो, ते दुसरीकडे मौज मजा करायला आलेले जे काही आमदारांसोबतची लोकं असतात ती त्या हॉटेलमध्ये थांबून, त्या रूममध्ये थांबून अशा प्रकारे अन्नाचा अपव्यय करत असतील. सरकारच्या लक्षात आणण्याकरता मी ते ट्विटद्वारे पत्रकार बांधवांना कळवलं आहे. अन्नाची नासाडी जर होत असेल आणि आमदार निवासाच्या दालनात म्हणजे खोलींमध्ये आमदार जर थांबत नसतील आणि कार्यकर्ते थांबत असतील तर यावर सुद्धा सरकारने जाऊन तिथे मला वाटते असं वाटते तिथे चौकशी केली पाहिजे आणि अशा फुकट्या फुकटखाऊ लोकांना तिथे संधी देऊ नये, कारवाई करा.
एक शेव एक शेवटचा प्रश्न आहे. खरं तर मराठा आरक्षणावरती खरं तर मागचा पूर्ण आठवडा चर्चा झाली, त्याच्यावरती आता सरकारकडून सुद्धा उत्तर येणार आहे, परंतु बाहेर ज्या सभा होत आहेत त्याच्यामध्ये जरांगे पाटील असतील किंवा छगन भुजबळ असतील, ओबीसी आणि मराठा हा वाद रंगताना भुजबळांकडून अनेक वक्तव्य येत आहेत, जरांगे पाटलांकडून अनेक वक्तव्य येत आहेत, सरकारसाठी हे कोंडीत पकडल्यासारखं आहे का?
दोघांनीही अशी वक्तव्य करू नये असं सातत्यानं वारंवार मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र तरीही जर अशा पद्धतीनं टीका टिप्पण्या होत असतील, वैयक्तिक होत असतील तर याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. सध्या मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत, ओबीसी समाजाच्या आरक्षणालाही धक्का लागता कामा नये अशी सरकारची भूमिका आहे. त्यामुळे या अधिवेशनात जर तो प्रश्न निकाली लागत असेल आणि त्याकरता शिश सरकारचं शिष्टमंडळ ज्यामध्ये श्री गिरीशजी महाजन आणि संदीपानजी भुमरे परवा जरांगे पाटलांना भेटले, ते जर सकारात्मक असतील तर अशा पद्धतीची वक्तव्य येता कामा नये असं मला वाटतं.
आणि ओबीसी बांधवांना पण मी या तुमच्या चॅनलच्याद्वारे, आपला महानगरद्वारे सांगतो की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यास हे सरकार कटिबद्ध आहे, एवढंच मी बोलेन.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अमोल मिटकरी. आपण पाहतो की आता हा अंतिम आठवडा जो आहे तो आजपासून सुरू झालेला आहे आणि या आठवड्यामध्ये अनेक प्रश्न जे आहेत ते सुटण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
थंडीत नका नेऊ.
कारण का कुठेतरी आपण पाहतो की शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित असताना हिवाळी अधिवेशन मात्र आता केवळ तीन दिवस आहे, परंतु हे वाढवावं अशी मागणीसुद्धा विरोधकांकडून होते. त्यामुळे अधिवेशन काळ वाढवून शेतकऱ्यांचे जे अनेक प्रश्न आहेत ते सुटणार काही सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा.